हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी बनवणार आहे छान अशी डाळ पालक. तर आता मी इथे छान स्वच्छ तुरीची डाळ अशी भिजून म्हणजे धुवून घेतलेली आहे. तर ही डाळ मी आमच्या चौघ चार ते पाच जणांच्या अंदाजानुसार घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तर इथे मी आता हिरवी मिरची घेत आहे काही आणि टोमॅटो हिरवी मिरची कापून घेत आहे. ते सर्व आता मी इथे कुकरमध्ये टाकून घेते बघा. तर माझी ही डाळ डाळ पालक बनवण्याची पद्धत कशी आहे तर नक्की तुम्ही तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. तर आता इथे डाळ स्वच्छ धुवून घेतली मी. तिथे तो एक टोमॅटो कापून टाकला, हिरवी मिरच्या तीन चार हिरव्या मिरच्या कापून टाकल्या आणि जिरे टाकून घेतले बघा. तर आता लसणाचे गाठे पण टाकून सोलून टाकून देते मी त्याच्यामध्ये, कारण ही माझी म्हणजे डायरेक्ट बनवणारी बनवत असते अशी भाजी. तर आता लसणाच्या चार पाच पाकळ्यासुद्धा टाकून घेतल्या. आणि बघा सकाळी सकाळी दारावर खूप छान हिरवीगार अशी लसलशीत पालक आली होती. तर ती पालकसुद्धा मी आता छान कापून घेते बघा. आणि सध्या आता थोडंसं ऊन वाढायला लागलं तसं तसं भाजीपालासुद्धा कमी झालेला आहे. पण सकाळी सकाळी खूप छान अशी हिरवीगार पालक आली तर म्हटलं चला आज होऊ द्या म्हटलं डाळ पालक. आणि मुलांनासुद्धा खूप आवडते डाळ पालक. तर मुलंसुद्धा म्हणत, मोठा मुलगासुद्धा म्हणत होता मम्मी डाळ पालकच बनव म्हणे आज. तर मी म्हटलं चला आता हेच तर म्हटलं बनवून घ्यावं. आणि मग बघा आता मी रेसिपीला सुरुवात करत आहे. तर छान असं सर्व मी स्वच्छ धुवून हळद मीठ सर्व साहित्य मी कुकरमध्ये टाकलेले आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, रोज रोज मी रेसिपी टाकत असते. तर आपल्या सर्वसामान्य घरामध्ये ज्या रोजच्या रेसिपीज असतात त्याच असतात माझ्या. तर फक्त बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर ती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटद्वारे कळवत जा. आवडली तर लाईक करत जा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर आता इथे मी बघा कुकर लावून घेतलं आहे मी. आणि हा खलबत्ता घेतला आहे मी नवीन. तर नवीन खलबत्त्यामध्ये मी सकाळीच आला तो, मी ऑर्डर केली होती मीशोवरून, तर सकाळीच आला. तर म्हटलं आता चला याच्यामध्ये वाटण वाटून घेऊ जिरं आणि लसण. तर या खलबत्त्यामध्ये मी अगोदर संबार पालकच्याच काड्या ठेचून घेतल्या आणि छान स्वच्छ धुवून घेतला बघा. आणि थोडंसं तेल लावून घेतलं त्याला, म्हणजे त्याचे खडेसुद्धा दिसत निघत नाहीत आणि छान असा चोपडा तेल दिसते. तर बघा आता किती छान लसण त्याच्यामध्ये ठेचला गेलेला आहे. आणि जुनं ते सोनं मला खूप आवडतात, जे जुने पारंपरिक जे भांडे आहेत ते मला आवडतात. त्यामुळे मग इतके दिवस मी माझा पाटासुद्धा होता, पाटा आणि रुसणा, तर एक किचन ओट्यावर थोडंसं त्रास होत होता, म्हणजे अडचण होत होती, म्हणून म्हटलं मग आता खलबत्ता बोलवा. तर माझ्याकडे जर्मनचासुद्धा खलबत्ता आहे, पण म्हटलं जर्मनच्या याच्यात व्यवस्थित बारीक नाही होत, याच्यामध्ये दगडाच्या याच्यामध्ये छान बारीक होते. तर मग मी आता बघा इथे लसण आणि जिरं छान वाटून घेतलं आणि थोडेसे शेंगदाणे ठेचून घेते, कारण माझ्या सासऱ्यांना दात नाही आहेत. तर मग ते काय करतात, त्याच्यातले सगळे शेंगदाणे वेचून बाहेर काढून ठेवतात. तर आणि मुलांना शेंगदाणे फार आवडतात डाळ पालकमध्ये. तर मग आता मी काही ठेचून टाकलेत आणि काही सर्व काही अर्धे तसे टाकणार आहे तेलामध्ये बघा. तर खूप छान होते, अशा पद्धतीने बनवून बघा एकदा. तर प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, तरीही मी माझ्या माझ्या स्वतःच्या पद्धतीने तुम्हाला दाखवत असते माझ्या रेसिपी. तर तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगत चला. आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी डाळ जे डाळीच्या आपल्या ज्या रेसिपी असतात त्याच्यामध्ये मी आवर्जून लाल मिरची जी असते आपली वाळलेली, तर ती मला खूप आवडते, कारण लाल मिरचीचा तडका दिल्यानंतर एक भाजीला अशी वेगळी चव येते. तर मी नेहमी लाल मिरची वापरत असते कोणत्या पण डाळीमध्ये. तर बघा आता इथे टाकलेत मी शेंगदाणे आणि लाल मिरची छान भाजून घेतली आणि इथे टाकलेलं आहे आता लसूण आणि जिरं. तर ते पण छान होऊ देत तेलामध्ये. आपण जोपर्यंत फोडणी छान अशी कडकडीत भाजत नाही तोपर्यंत ठेवायचं आणि नंतर मग आपलं बाकीचे जे मसाले वगैरे असतात ते टाकायचे, जेणेकरून कडकडीत फोडणी जर झाली तर आपल्या भाजीला चवसुद्धा खूप छान येते. तर मला रेसिपी बनवायचा इंटरेस्ट आहे आणि बनवून असं खाऊ घालावं असं वाटते दुसऱ्याला. आणि माझ्या मिस्टरांना पण अशा चांगल्याच भाज्या आवडतात. एखाद्या दिवशी जरी बिघडलं तरी त्यांना गोड लागत नाही, त्याच्यामुळं मग मी ती सवयच पडली आता मला चांगलं बनवण्याची. तर तुम्हाला कशा वाटतात? आणि प्रत्येकाला घरामध्ये कशी एक सवय झालेली असते. तर आता माझ्या हातच्या भाज्या खाऊन खाऊन मिस्टरांना कोणाच्याच हातच्या भाज्या आवडत नाहीत. तर बघा आता इथे छान अशी डाळ शिजलेली आहे बघा. तर माझ्या मिस्टरांनाच नाही तर माझ्या इकडे माझा भाचा, माझे म्हणजे जे पण खातात माझ्या हातची, तर माझे सासरेसुद्धा खूप नाव काढतात भाजीच्याबद्दल. तर कोणाला पण सांगतात की आमची मोठी सून खूप छान स्वयंपाक बनवते. तर बघा आता इथे मी छान अशी तडका दिलेला आहे डाळीला. तर ही चार ते पाच जणांसाठी आणि सोबत भात आहे, त्यामुळे मग थोडंसं जास्तच लागते. आणि एकदम हे पण नाही पाहिजे, पातळ पण नाही पाहिजे डाळ पालक, थोडीशी घट्ट असल्यानंतरच छान लागते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आता थोडं मीठ कमी वाटत होतं तर अजून मी इथे मीठ टाकून घेतलं आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you मैत्रिणी.